वंजारी समाजाचे माजी सरपंच अशोक सोनुने यांची अमानुष हत्या झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक शांत गाव. वंजारी समाजाचे ज्येष्ठ नेते आणि माजी सरपंच अशोक सोनुने यांची तिथे ओळख होती. प्रामाणिक, ठाम आणि समाजासाठी नेहमी लढणारा नेता म्हणून ते कार्यरत होते. गावकऱ्यांचा विश्वास, कुटुंबाचा आधार आणि समाजासाठी सतत धडपडणारी त्यांची ओळख होती. पण कधी कुणी कल्पनाही केली नसेल अशा रीतीने त्यांचा अंत होईल, हे कोणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. हात आणि धड बाजूला काढून त्यांचा खून करण्यात आला. नेमके प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. या घटनेची सुरुवात एका फोन कॉलने झाली. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एका साध्या सकाळी अशोक सोनुने यांच्या घरी एक फोन आला. फोन स्थानिक पोलीस ठाण्याकडून होता. समोरच्याने सांगितलं, वाद मिटवण्यासाठी तुम्हाला बोलवलं आहे. अशोक यांनी काहीशा साशंक मनाने बाहेर पडले. त्यांच्या घरच्यांनी विचारलं, कुणाचा वाद, कोण बोलवते? पण त्यांनी केवळ एवढंच उत्तर दिलं, पोलीस स्टेशनमधून बोलवलं आहे, लवकरच परततो. पण तो क्षण ठरला शेवटचा. ते घराबाहेर पडले आणि पुन्हा कधीच परतले नाहीत. अशोक सोनुने रात्रीनं परतल्याने कुटुंबियांनी लगेच शोधाशोध सुरू केली. स्थानिक पोलीस ठाण्यात धाव घेतली. आमचे वडील, पती, भाऊ हरवले आहेत असं सांगितलं, पण पोलिसांची प्रतिक्रिया काहीशी उदासीन होती. यानंतर अशोक सोनुने यांचे कुटुंबीय सातत्याने पोलीस ठाण्यात जाऊन आपल्या माणसाची तपासणी मागणी करू लागले. पण पोलिसांकडून शोधतो, चौकशी करू असं आश्वासन देत फाईल फक्त पुढे ढकलत जात होती. हा कालावधी जवळपास एक महिन्यांपर्यंत पोहोचला होता. या एका महिन्यात कुटुंबियांनी तीन वेळा पोलीस ठाण्यात तक्रार दिली, पण न कसून तपास, न सीसीटीव्ही फुटेज, न परिसरात शोध मोहीम. पोलिसांनी केलं ते केवळ दुर्लक्षच. संपूर्ण कुटुंब आशेवर जगत होतं. पण जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक बातमी आली. लोणार पोलीस स्टेशन पासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर एक मृतदेह सापडला होता. तो मृतदेह पाहून पोलिसांनाही हादरा बसला, कारण मृतदेह छिन्न विछिन्न अवस्थेत पडला होता. हात नव्हते, पाय नव्हते आणि सर्वात क्रूर बाब म्हणजे मृतदेहाचं धडही गायब होतं. एवढ्या अमानुषपणे कोणाची हत्या होऊ शकते का, हे कुणाच्याही कल्पनेतच नव्हतं. पोलीस तपास सुरू झाला आणि काही काळाने स्पष्ट झालं, तो मृतदेह कोणाचा नव्हे तर अशोक सोनुने यांचाच होता, हे स्पष्ट झालं होतं. या घटनेमुळे अशोक सोनुने यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. कुटुंबियाचा आक्रोश फुटला. हे सर्व टाळता आलं असतं, फक्त पोलिसांनी ऐकलं असतं तर. त्यांच्या मुलाने सांगितलं की वडिलांनी गेल्या वर्षभरात आठ वेळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती की त्यांना जीव मारण्याची धमकी मिळते, त्यांच्यावर पाळत ठेवली जाते, पण एकदाही पोलिसांनी गंभीरपणा घेतला नाही. यामुळे पोलीसही संशयाच्या भोवऱ्यात सापडल्यात. त्या हत्येवर आता पोलीस विभागाचं वर्तनच संशयास्पद ठरलं आहे. कारण अशोक सोनुने यांचे अपहरण पोलीस स्टेशनच्या संपर्कातूनच झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे.
ज्या फोनवरून वडिलांना बोलवलं तो पोलीस विभागाशी संबंधित होता. हे अपहरण पोलीस ठाण्याच्या संगनमताने झालं का काय, असा गंभीर आरोप कुटुंबियांनी केलेला आहे. आता ही केवळ एक हत्या नाही, ही एक पूर्वनियोजित योजना होती. काही जणांचं म्हणणं आहे की ही एक हत्या संपत्तीच्या वादातून झाली. काही जण राजकीय कारणे सांगत आहेत, पण एक गोष्ट ठळकपणे समोर येत आहे, हा गुन्हा कोणाच्या तरी संरक्षणाखाली घडलेला आहे. आता यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एका प्रामाणिक सरपंचाची अशी क्रूर हत्या होऊ शकते का? ज्यांनी वेळेवर अनेकदा पोलीस ठाण्यात मदतीची याचना केली त्यांना संरक्षण मिळू नये. अपहरण पोलीस ठाण्याच्या परिसरातून होणं हे दुर्दैवी योगायोग आहे की काहीतरी अतिशय गंभीर संगनमत आहे? आता सरपंचाचं खून हे प्रकरण महाराष्ट्राला नवं नाही. यापूर्वीच मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची देखील अशाच क्रूरतेने हत्या करण्यात आली होती. फक्त फरक एवढाच आहे, ते चालू सरपंच होते आणि अशोक सोनुने हे माजी सरपंच होते. त्यामुळे इतक्या मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीचाच अशा प्रकारे खून होऊ लागले तर सामान्य माणसाने काय करायचं, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आज बुलढाणा हादरलाय, पण या घटनेमधून एकच आवाज ऐकू येत आहे, आम्हाला न्याय पाहिजे. ही गोष्ट फक्त अशोक सोनुने यांची नाही, ही गोष्ट आहे त्या प्रत्येक नागरिकाची जो पोलिसांवर विश्वास ठेवतो. आज जर गुन्हा दडपला गेला तर उद्या पुन्हा अशाच पद्धतीने गायब होईल याची शाश्वती कोणच देऊ शकत नाही. या संपूर्ण घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.